गणतंत्र दिनाच्या पवित्र दिवशी श्री वल्लभ गॅसेज, जनता कॉलनी, gopalnagar येथे "माँ तुझे सलाम" या नावाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम मागील 17 वर्षांची परंपरा पुढे नेत शूरवीरांच्या मातांना समर्पित करण्यात आलाय. यंदा या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या sulbhakhodke आणि sanjayshete यांनी रक्तदात्यांचा सत्कार करून समाजासाठी त्यांच्या अमूल्य योगदानाची प्रशंसा केली आहे. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे संस्थेने शहीद आणि समाजसेवकांच्या मातांची रक्ततुला करून त्यांना गौरवले आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी manojbhutada, Monu Sharma, Gajanan Gujare, Harsh Chopra आणि इतर कार्यकर्त्यांनी कठोर परिश्रम घेतलेत. शिबिरामध्ये तब्बल 55 रक्तदात्यांनी सहभाग घेऊन रक्तदान केलेत. या प्रसंगी उपस्थितांमध्ये उत्साह आणि समाजसेवेची भावना दिसून आली.
नमस्कार, मी मनोज भुतडा, संकल्प सामाजिक बहुउद्देशीय संस्था यांचा सचिव. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण 26 जानेवारी आणि हिमांशुभाई वेद यांच्या स्मृतीनिमित्त हा कार्यक्रम आम्ही हरवर्षी घेत असतो. भव्य ब्लड डोनेशनचा कार्यक्रम अरेंज करत असतो. इथं दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कार्यक्रम अरेंज झालेला होता. यावर्षी आम्ही जवळपास 50 बॉटलचं संकलन केलेलं आहे. या कार्यक्रमाकरता प्रमुख उपस्थितीमध्ये ब्लड डोनेशन समितीचे अध्यक्ष mahendrabhutada, तसेच amravatiचे आमदार श्री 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 सुलभाताई खोडके, तसेच बडनेरा शहर प्रमुख sanjayshete आणि विशेष म्हणजे ज्याच्या भरोशावर हा कॅम्प अरेंज होतो असे माझे सगळे डोनर मित्र उपलब्ध होते आणि त्यांनी भरघोसपणे रक्तदान करून आमच्या कार्यक्रमाला सफल केलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहोत.